हाय हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे कोकण नगरी. कोकण नगरीमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर तुम्हाला व्हिडिओमध्ये अननस दिसत असेल तर हां, ह्या सीझनमध्ये कोकणामध्ये खूप सारी अशी अननस वगैरे येतात, ती पण गावठी अननस. तर आज मी तुम्हाला गावठी अननस दाखवणार आहे आणि ही फक्त वर्षातनं एकदाच येतात, ते म्हणजे पावसाळ्यात. पण पावसाळ्याच्या आधी त्याला एक विशिष्ट प्रकारचं एक फूल येतं रेड कलरचं आणि त्या फुलातूनच मग अननस बाहेर येतं. तर हे बघू शकता, अशा प्रकारे अननसचं झाड असतं. आणि जे बाजारात वगैरे मिळतात बघा, ते जे अननस असतात ना, त्यांचं पण जे झाड असतं ते सेमच असतं, फक्त जे येणारं जे फळ असतं थोडं वेगळं असतं. जसं गावठी अननस असतं त्याच्यापेक्षा थोडं दिसायला वेगळं असतं, थोडं लांब असतं. आणि आपले गावठी अननसचा जो कलर आहे तो एकदम असा ऑरेंज, एकदम डार्क बघायला मिळेल. आणि ती जी तुम्हाला जी गावठी गावठी कलरची दिसतील ती तुम्हाला अशी ऑरेंज दिसतील आणि जी बाजारी असतात ना ती थोडी अशी ना येल्लोइश दिसतील, थोडी हिरवी आणि थोडी येल्लोइश. तर आज मी तुम्हाला ना ते दाखवणार आहे. अशा प्रकारे हे बघा, हे झाड असतं पातींचं आणि खाली एक विशिष्ट प्रकारचं ना एक हे असतं, त्याला कांदा कांदा टाईप म्हणण्यापेक्षा एक अशी मुळं असतात आणि त्याच्यावरती हे ओ रुजतं. हे बघा. तर मेन म्हणजे अजून एक तुम्हाला सांगणार आहे की अननस कशाप्रकारे रुजतं. जर फक्त काय त्याला एक मूळच हवं असं काही नाही आहे. जे अननसाला साईडने जे काही फुटलेले असतात, म्हणजे जे झाड फुटलेले असतात छोटी छोटी, ती जरी तुम्ही जमिनीत लावलीत ना तरी ती रुजतात. तर चला मी तुम्हाला डायरेक्ट दाखवते. सो हे बघा, हे आहे गावठी अननस आणि आता पावसामध्ये ना हे तुम्हाला सगळीकडे बघायला मिळेल. ज्यांची काही बाग वगैरे असते ना तिथेही तुम्हाला हे अननस बघायला मिळतील. आधी बघा कशी एकदम हिरवी असतात, एकदम काळपट दिसतील तुम्हाला. तर हे पिकलेलं नाही आहे, पिकायला अजून थोडा टाईम आहे. आणि तुम्ही बघू शकता बघा, एका दांड्यावरती असे दांडे येतात आतून, जे फूल येतं ना त्याच्यातून. आणि बघा किती मस्त आहे दिसतंय. तर अशा प्रकारे हे अननस असतं. पिकायला थोडा टाईम आहे अजून, पण बघा कसं आहे ते. आणि हे जरी तुम्ही काढून लावलं ना तरी हे होतं. आणि मेन म्हणजे मगाशी तुम्हाला सांगितलं की बाबा हे आतमध्ये त्याचं एक प्रकारचं एक मूळ असतं, तर ते मूळ पाहिजे तसं काय नाही झाड रुजायला. जर ह्याच्या साईडने पण ना तुम्हाला बघायला मिळतील की ह्याच्या आता ह्याला नाही आहे, पण ह्याच्या साईडने पण अशी छोटी छोटी झाडं येतात, म्हणजे ह्याचीच अननसची. ती जरी तुम्ही काढून लावली, छोटी छोटीच असतात मुळकुंडा टाईप, तर ती जरी तुम्ही लावलीत ना तरी अननस रुजतं. म्हणजे मूळ आहे ते चांगलं, म्हणजे मातीमध्ये जर गेलं ना की छान रुजतात अननस. सो अशी प्रकारे अननस पण ना तुम्ही रुजवू शकता, झाडं तयार करू शकता अननसची. सो तुम्हाला दाखवते बघा, इथे पण एक आहे, हे आता पिकायला आलं. हे बघा, हे खालून ना थोडं ऑरेंज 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 होत आलेलं आहे. सो हे पण लवकरच पिकेल. सो अजून एक थोडं पिकलेलं आहे, ते पण दाखवते तुम्हाला. तर हे बघा, हे पण आहे बघा, दिसायला थोडी साईज छोटी आहे, पण काय काय अननस खूप मोठेसुद्धा होतात. आणि हे आता ऑलमोस्ट एक चार ते पाच दिवसांनी पिकेल आणि झाडावर पूर्ण पिकलेलं असतं ना अननस, त्याची टेस्ट एकदम वेगळीच लागते. आणि हे जर तुम्ही आत्ता असं काढून जरी ठेवलं तरी पिकेल, पण त्याची जी टेस्ट असते ना ती थोडी वेगळी लागेल. कारण कारण की कसं असतं, झाडावरचं प्रत्येक पिकलेले जे फळ असतं त्याची ना टेस्ट खूप भारी लागते. तर हे तसंच झाडावरती आहे बघा आणि मस्त पिकत आले आणि खालून सु पिक सुरुवात म्हणजे सुरुवात होते पिकायला. जो मुदाकडचा भाग आहे ना तिथून सुरुवात होते पिकायला अननसची. आणि ह्याच्यापेक्षा पण मोठे मोठे पण अननस तुम्हाला बघायला मिळतील. आणि हे विकायलासुद्धा असतात. ज्या काही बायका वगैरे घेऊन वगैरे बसलेल्या असतात, सगळी फळं वगैरे रानभाज्या असतात ना, तेव्हा ही सगळी अननस पण घेऊन बसलेले असतात. अशा प्रकारे हे बघा अननस पिकायला आलेलं आहे. आता मगाशी सांगितल्याप्रमाणे ना ह्याला खालून जे फुटलेले जे छोटी छोटी झाडं असतात अननसची, ते आता ह्याला फुटलेली नाही, जर असते तर तुम्हाला मी दाखवली असती. सो आता जे काही मी तुम्हाला अननस दाखवले त्याला काही फुटलेले नाही आहे, पण जे मोठे अननस वगैरे असतात ना त्याला तुम्हाला बघायला मिळतील. इकडून सगळीकडे म्हणजे खालून ना असे त्याला फुटलेले असतात अननसची झाडं, ती काढून तरी तुम्ही लावली तरी ती होतात. आणि आता हे अननस येऊन गेलं आहे, सो ह्याच्यानंतर ना हे जर तुम्ही काढून टाकलं तरी काही हरकत नाही, कारण की परत त्याला झाड येतं. एका अननसावरती एकच झाड म्हणजे एका झाडावरती एकच फळ येतं. हे बघा, सो हे बघा, आणि ह्याला काटे असतात. हे बघा हे बघा एक काटे असतात पातीना आणि हे ना लागतात हाताला. हे बघा. सो अशा पद्धतीने ही सगळी अननस आहे आणि आता ह्या पावसामध्ये पिकायला लागतात आणि खूप छान लागतात. तुम्ही याचा ना शिरासुद्धा म्हणजे जो काही आपण शिरा बनवतो, जसं आपण आंब्याच्या सीझनला कसं की आंब्याची आंब्याचे जे तुकडे असतात त्याला आपण मिक्सरला लावून आपण ते शिऱ्यामध्ये ॲड करतो, तर तुम्ही त्या पद्धतीने तुम्ही ह्याचा पण शिरा बनवू शकता. एक नंबर लागतो शिरा. पिकलेलं अननस आपण हे क्रश करायचं आणि तुम्ही जो काय आपण शिरा बनवतो जसं त्याच्यामध्ये फक्त टाकायचं. सो त्याचा एक फ्लेवर पण छान येतो आणि तुम्ही तसं पण खाऊ शकता. आणि आम्ही तर साखरेसोबत पण खातो, म्हणजे पिकल्यानंतर तुकडे करून छान लागतात, नाहीतर मग ज्यूस करून पण एक अननस छान लागतो. तर अशा प्रकारे अननस तुम्ही खाऊ शकता. आणि गावठी अननस म्हटलं की खूप छानच लागतं, कारण की कसं कोकणामध्ये जे काही फळं असतील, भाज्या असतील, त्यांची जी टेस्ट असते ना ती वेगळीच असते, कारण की ऑर्गॅनिक असतात, कोणती फवारणी नसते किंवा काही नसतं. नुकतंच मस्त फूल आलेलं असतं आणि फुलातून फळ आलेलं असतं, त्याच्यावरती कोणती प्रक्रिया केली जात नाही. तर अशा प्रकारे म्हटलं चला तुम्हाला अननस दाखवावे. प्रत्येक दरवर्षी ही अननसं येतात, पावसाच्या आधी त्याला फुलं येतात आणि मग पिकायला मग ते पावसाळ्यात जातात, कारण की थोडा काळ त्यांना लागतो, कारण की कसं छोटं असतं ते, छोटं छोटं मग असं मोठं मोठं होत जातं. तर हे बघू शकता, हे बघा मस्त का आणि कलर बघा तुम्ही, एकदम काळा भोर आहे कलर. सो तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला आणि सबस्क्राईब करा. आणि तुम्हीसुद्धा तुमच्या बागेमध्ये वगैरे असे अननस लावू शकता. जरी तुम्ही बाहेरून विकत जरी घेतलात आणि त्याला जर इकडून असे फाटे फुटलेले असतील, थोडक्यात म्हणजे छोटी छोटी अननसची झाडं आली असतील, मुळकुंड्या असतील, तर तुम्ही ते लावू शकता. फक्त काय थोडं खड्डा काढून त्याच्यामध्ये तुम्ही जरी टाकून ठेवलेत, पुरून ठेवलेत तरी पण अननस धरतात. म्हणजे ते जे झाड आहे ते छान मोठं होतं. तर अशा पद्धतीने तुम्ही लावू शकता. आणि नंतर कसं असतं हे बघा, एकदा येऊन गेलं की त्याच्यावर परत येत नाही. सो हे काढू पण शकता तुम्ही, जरी असंच ठेवलं तरी काय चाल म्हणजे ठेवू शकता, असं काही नाही आहे. काढून जरी टाकलं तरी चालेल, कारण की परत खालून त्याला नवीन पालवी फुटते, नवीन मग अननसची झाडं येतात. सो अशा प्रकारे हे अशा प्रकारे बघा मस्तपैकी काळंभोर असं अननस आहे. वरून पण बघा. सो दिसायला बघा ना किती क्यूट आहे. तर हे जे अननस आहे ना ते आता हे काही दिवसांनी पिकेल आणि पूर्ण मगाशी सांगितल्याप्रमाणे ना पूर्ण असं केशरी केशरी होतं आणि पूर्ण झाडावर पिकलेलं असेल ना तर एकदम भारी टेस्ट लागते याची. सो तुम्ही इथे बघू शकता. आणि ह्या सीझनमध्ये ना खूप लागतात, म्हणजे जर तुमच्याकडे दहा बारा जरी झाडं असतील तरी खूप लागतात अननस आणि छान तुम्ही खाऊ शकता. आणि मेन म्हणजे ना एक काळजी घ्यायची असते ते म्हणजे कसं आतमध्ये ना एक खाजेरं थोडं असे ना काळे काळे स्पॉट असतात ह्याच्या, जेव्हा तुम्ही कापता ना अननस तेव्हा, तर ते काढून टाकायचे असतात, त्याची खाज लागते. तुम्ही जेव्हा पूर्ण जर खाल्लं चुकून तर मग आपल्या जिभेला वगैरे खाज लागते, तर ते ना काढायचे असतात, असे काळ्या कलरचे स्पॉट असतात, थोडक्यात एक खाजेर असतं, त्याच्यामुळे तुम्ही ते काढू शकता. सो बघा मस्तपैकी हे पिकेल काही दिवसांनी छान. पूर्ण पिकलेलं नाही आहे, जर पूर्ण पिकलेलं असतं तर तुम्हाला दाखवलं असतं, पण मी जे सांगितलं ना त्याच पद्धतीने आहे. आणि मग एक फरक पण जो तुम्हाला सांगितला तो म्हणजे गावठी अननसामध्ये आणि जे बाजारीमध्ये असतात ते गावठी असतात ना ते एकदम ऑरेंज असतात, ते थोडक्यात केशरी असतात पूर्ण, आणि जे बाजारी असतात ते थोडे येल्लो असतात, म्हणजे ते केशरी नसतात, पूर्ण येल्लो असतात. वरून जे आता हे बघा तुम्हाला बघायला मिळेल याच्या पद्धतीने तसे पूर्ण येल्लोइश असतात. तर चला, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला. आणि तुम्ही जर अननस आणलं तर त्याला जे समजा फाटे वगैरे फुटलेले असतील किंवा मुळकुंड्या फुटलेल्या असतील तर ते तुम्ही काढून मातीत लावू शकता. ह्याला काय जास्ती काय करावं लागत नाही, एक छान साधा खड्डा काढून त्याच्यात जरी पुरून ठेवलं तरी ते होतं अननस. तर नक्की हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला. आणि ह्या सीझनमध्ये खूप सारी अननस येतात आणि छान लागतात. आणि सांगितल्याप्रमाणे आतला एक जो भाग असतो का खाजेर एक छोटा कलरचा म्हणजे काळ्या कलरचा, तो काढून टाकायचा असतो. कापल्या कापल्याच जर तुम्हाला दिसेल ते, त्याच्यामुळे ते काढून टाकायचं, त्याची खाज लागते. तर चला आत्ता इथे थांबते, असाच व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय.